हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज छान अशी आंबट डाळ करणार आहे, कारण तर उन्हाळ्यामध्ये जेवण जास्त जात नाही ना, म्हणून मी आंबट गोड अशी डाळ बनवणार आहे. हे तुरीची डाळ आहे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी मुंगाची डाळ आहे. हे मिक्स करून छान याला धुवून घेते आणि कुकरमधून 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते. हे बघा, कुकर झाला आहे आपला, खोलून पाहू आपण. 3 शिट्ट्या काढल्या आहे मी. हे बघा, खूप एकदम गाळ बी नाही करायचा, एकदम हे नाही. हे बघा, आपली डाळ छान शिजली आहे. आता आपण याला फोडणी देऊ. तेल तापायला ठेवलं आहे मी, <clears throat> तापत आलं. यामध्ये आधी मोहरी ॲड करू, तडतडू द्यायची आहे मोहरी. ठीक आहे, तडतडत आहे, झाली आता. जिरं अर्धा चमच, आता आपण 4 ते 5 मी मिरच्या ॲड करत आहे. 4 पाकळ्या लसण आहे. हे बघा, असं थोडंसं याला थोडं बारीक केलं. लसणाला छान कलर येऊ द्यायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे लसणाला, मिरचीला. कढीपत्ता ॲड करू आणि थोडी हळद. आता यामध्ये आपण ही डाळ ॲड करू.
आता आवडीनुसार आपण पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे खूप जाड नाही ठेवायचं आहे डाळ. छान पोळीसोबत गरम गरम भाकरीसोबत खायला छान वाटली पाहिजे. काहीतरी नवीन तोंडाला चव म्हणून आंबट गोड असं वरण डाळ. आता गॅस थोडासा मीडियम करायचा, आता स्लो होता, थोडा कमी होता. आता छान असं वाढवून याला उकळी काढायची आहे. आता आपण यामध्ये हे आंब्याचा किस टाकू. हे खूप जास्त आंबट आहे म्हणून मी थोडा घेतली. तुम्ही तुमच्या आंब्याच्या चवीनुसार घेऊ शकता. जास्त आंबट राहिला तर कमी घ्यायचं आणि कमी आंबट राहिला तर जास्त घ्यायचं. आणि यामध्ये एवढा गूळ ॲड करायचा आहे. आणि आता चवीनुसार मीठ आणि याला असं छान मिक्स करायचं. गॅस आता थोडा कमी करायचा. बघा छान जाड जाड झाले. आता हे गूळ वितळू द्यायचा. मस्त वाटते गरम गरम पोळीसोबत, भाकरीसोबत, कशा भातासोबतही खाऊ शकता. थोडंसं तोंडाला चव म्हणून माझ्या पद्धतीनं मी असं बनवलं आहे. आता हे किस पण थोडा शिजू द्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट झाले. आता आपल्या डाळीला छान उकळी आली. आणि तुम्ही आंब्याऐवजी चिंच पण घेऊ शकता. आता यामध्ये आपण थोडा सांबार ॲड करू. गरमी गरमी राहते आता उन्हाळ्यामध्ये, जास्त जेवण जात नाही ना, तर असं काहीतरी थोडं वेगळ्या पद्धतीनं ट्राय केलं आहे मी. आणि तुम्ही पण अशी डाळ ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा अशी डाळ कशी वाटते ते. आणि कमेंट करत जा प्लीज. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आता आपली डाळ झाली तयार. यावर आता छान झाकण ठेवून भाकरी चपातीसोबत खायचं. झालं, गॅस बंद.